आम्ही आता निघालो आहे श्रीराम मंदिरकडे. खूप छान कार्यक्रम आहे तर आणि भव्य दिव्य मंडप, सभा मंडप त्यांनी घातलेला आहे, तर तुम्हाला ते दाखवतो, चला. बाहेर निघता क्षणी आम्हाला दिसले मणिमाऊ की मांजर अंगणामध्ये खेळत आहेत, अप्रतिम. पण मुलांना म्हणलं चला आपण फक्त मंदिरात जाऊया. मुलं इतकं खुश झाले की बस.
म्हणजे पळापळ चालूच ह्यांची.
आणि आम्ही निघालो श्रीराम मंदिर, माजी सैनिक नगर, येरवडा इथे.
मनीमाची चिची.
तर तुम्ही बघू शकताय भव्य दिव्य असा हा मंडप त्यांनी उभारलेला आहे. खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटतं, कारण आज आहे रामनवमी. तर तुम्ही बघू शकता किती अप्रतिम भव्य दिव्य हा मंडप त्यांनी उभारलेला आहे. आणि इथेच खूप काही असे कार्यक्रम राबवलेले आहेत.
तर आता आपण मंदिर उत्सव सोहळा श्री माजी सैनिक नगर येरवडा येथे राबवला गेला.
भजन म्हणा, कीर्तन म्हणा, रामरक्षा पठण म्हणा, त्याचबरोबर पैठणीचा खेळ, असे भरपूर कार्यक्रम त्यांनी राबवलेले आहेत. आणि ह्याच सभामंडपामध्ये महाप्रसादही होणार आहे. तर चला आपण आत बघूया अजून काय काय काम चालू आहे ते. तर आत जाण्यापूर्वी आपण बघू शकतो भव्य दिव्य हा श्रीराम मंदिर आहे, माजी सैनिक नगर येरवडा इथे.
सभा मंडप आहे, आजही
एंट्रीही खूप छान आहे. आतमध्ये गेल्या गेल्या इतकं प्रसन्न आणि भक्तिमय वातावरण आहे, तुम्ही बघू शकता.
तयारी चालू आहे. तर चला आपण आता आपण श्रीराम
आणि रामनवमीनिमित्त छोटे मित्रपरिवार काही पॅकिंग करतायत, गिफ्टचे पॅकिंग. ज्या ज्यावेळेस इथं कार्यक्रम राबवलं जातं, बक्षीस समारंभही होतं. आणि त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता वर डेकोरेशन केलेलं आहे आणि रंगकामही त्यांनी केलेलं आहे यावर्षी श्रीरामनवमीनिमित्त. तर खूप अप्रतिम नक्षीकाम, कलर कॉम्बिनेशन खूप छान केलेलं आहे. ऑरेंज, गोल्ड, क्रीम कलर अशा प्रकारे ह्या पिल्लरला कलर दिलेला आहे. आणि हे पूर्ण आहे सभामंडप, श्रीराम मंदिर माजी सैनिक नगर सभामंडप.
माजी सैनिक नगर येरवडा श्रीराम मंदिर.
आणि आपण श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि मारुती राया यांची आपण मूर्ती बघू शकता.
जय श्रीराम. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
प्रभू श्री रामचंद्र.
दरवर्षीप्रमाणे यंदाही खूप उत्साह जल्लोष आहे.
तर पूर्ण सभामंडपचं पूर्ण
आपले मित्रपरिवार पॅकिंग करतायत गिफ्टचे आणि बाहेर साऊंड कुठे लावायचं, साऊंड बॉक्स कुठे ठेवायचं ते काका प्लॅन करतायत. खूप छान परिसर आहे. तुम्ही कधीतरी आला तिथे येरवडा इथे श्रीराम मंदिर माजी सैनिक नगर, तर नक्कीच दर्शनाचा लाभ घ्या. आणि आज आहे राम नवमी, तर मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की तर श्री येरवडा इथे आला असाल तर माजी सैनिक नगर इथे नक्की या दर्शनासाठी.
प्रेक्षक तुम्ही बघू शकता.
आणि आज खूप छान कार्यक्रम असणार आहे, खूप पूर्ण भक्तिमय वातावरण असणार आहे. आणि मला तर वाटतं मध्यरात्रीपासूनच सगळ्यांची लगबग चालू आहे.
म्हणजे एखादा कार्यक्रम.
महाप्रसाद असे बाकी बारीक सारीक गोष्टी कामं असतात त्याची.